या शाळेमध्ये क्रांतिदिन या निमित्तानं समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आनंददायी शनिवार हा जो आपला पुणे महानगरपालिकेतर्फे उपक्रम राबवला जातोय, या अंतर्गत आज आपल्या वर्गनिहाय समरगीत स्पर्धा होणार आहेत. मुलांनो, नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्याचा राष्ट्रीय महोत्सव आपण साजरा करत आहोत. ज्या ज्या देशभक्तांनी या निमित्तानं राष्ट्रासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्या स्मृती जागविण्यासाठी आपण वर्गावर्गांमधून आपल्या शालेय पातळीवर या समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे.
देश विविधतेने नटलेला आहे. मला माझा भारत देशाचा अभिमान आहे. मेरा मुल्क मेरा देश हे गाणं आम्ही सादर करणार आहोत. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. इसकी मिट्टी से बने हैं तेरे मेरे ए बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन, इसने ही सिखाया हमको जीने का चलन, जीने का चलन. ला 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 ला, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन.
अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाएंगे। जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन. ला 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 ला. जिसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन, ए वतन ए वतन ए वतन. जाने मन जाने मन जाने मन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन. शांति का उन्नति का प्यार का चमन, जिसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. भारत माता की.